देव आज तुम्हाला म्हणत आहे, बाळांनो, तुमच्या येणाऱ्या जीवनामध्ये परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी आहे. आपल्या नशिबाला आकार देण्याची क्षमता धरून ठेवा. माझ्या बाळांनो, मी तुम्हाला एक खास कारणासाठी भेटण्यास आलो आहे. यामध्ये मी तुम्हाला जीवनात यश कसे मिळवायचे ते सांगणार आहे. माझा हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गॉड is great type करा, भाग्यवंत ठराल. मी या विश्वाचा निर्माता आहे. माझ्याद्वारे ज्या जगात मानवाचा जन्म झाला आहे, जो मनुष्य या जगात जन्माला येतो त्याच्याशी ग्रह, नक्षत्र, दोष इत्यादींचा संबंध असतो. पण जो कोणी पृथ्वीवर येतो तो या गोष्टी समजून घेण्यास असमर्थ असतो आणि म्हणूनच त्याला जीवनात त्रास, दुःख आणि अडचणी येतात. माझ्या मुला, जेव्हाही तुला निराश आणि दुःखी वाटेल तेव्हा तुझे मन शांत कर आणि माझे ध्यान कर. जेव्हा तू तुझ्या मनात माझे स्मरण करशील तेव्हा मी तुझ्यासाठी नक्कीच धावून येईल. म्हणून माझ्या मुला, जेव्हा तुला अडचण आणि निराशा येते तेव्हा घाबरू नकोस. फक्त असा विचार कर की तुमचा देव तुमच्या पाठीशी आहे आणि बाकी सर्व माझ्यावर सोड. मी तुझे काहीही वाईट होऊ देणार नाही. तू सध्या ज्या परिस्थितीत आहेस त्या परिस्थितीतून फक्त एवढाच विचार करत आहेस की माझ्यासोबत खूप वाईट गोष्टी घडत आहे, मी चुकीच्या वाटेवर चालत आहे, पुढे भविष्य नाही. पण माझ्या मुला, तू सध्या जे काही विचार करत आहेस ते पूर्णपणे चुकीचे आहे. तू स्वतःला असं वाटून घेऊ नकोस. तुम्ही ज्या मार्गावर आहात त्या मार्गावर न डगमगता चालू ठेवा, कारण तुम्ही निवडलेला मार्ग अगदी योग्य आहे. मी तिथे असताना पुन्हा पुन्हा असा विचार का करतोस? पुन्हा पुन्हा वाईट विचार मनात सारखा आणता. मी तुमच्या पाठीशी नाही असे चुकीचे विचार तुमच्या मनात का वारंवार आणता? बाळा, तू माझी एवढी पूजा केलीस, मग तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास नाही का? तुला हे चांगलं माहीत आहे की तू काही वेळा चुकलास, त्यावेळी तुझी चूक माफ करून मी तुला साथ दिली आहे. पण माझ्या बाळा, आज तू माझ्यावरचा विश्वास गमावून बसला आहेस. जर तुमचा विश्वास नसेल तर तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात कशी करणार? मी तुमच्या कल्याणासाठी सदैव तत्पर आहे. तुमचा विश्वास असल्यास माझा दैवी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तीन लोकांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. इथे ऐकिवात असलेलं एक उदाहरण देता येईल. अकबर बादशाहने राज्यात अशी दवंडी पिटवली की जो कोणी सर्वात गरीब असेल त्याला सरकारातून पाचशे मोहरा बक्षीस म्हणून दिल्या जातील. ही दवंडी ऐकून राज्यातील जवळपास सर्वच गरीब लोकांनी महादरवाजासमोर गर्दी केली. मात्र अकबर बादशाहने त्याआधीच वेषांतर करून राज्यातील एका गरीब सुताराला हेरून ठेवलं होतं.
तो सुतार काही त्याला त्या रांगेत दिसला नाही. बादशहाने बिरबलाला सांगून त्या सुताराला बोलावून घेतलं. बिरबल त्याला आणायला गेला खरा, पण रिकाम्या हातानेच परत आला. अकबराने विचारल्यावर बिरबल म्हणाला की, हुजूर, तो सुतार त्याला मिळत असलेल्या तुटपुंज्या मिळकतीतही सुखी आहे. अकबराला आश्चर्य वाटलं. त्याने बिरबलाला आव्हान दिलं की त्या सुताराला बलाचा उपयोग न करता दुःखी करून दाखव. बिरबलानेही ते आव्हान स्वीकारलं. त्याने त्या रात्री गुपचूप त्या सुताराच्या घरात शंभर मोहोरांची एक थैली टाकली. दुसऱ्या दिवशी सुताराने ती थैली पाहिली आणि त्याला मोह आवरला नाही. त्या दिवसापासून तो सुतार सतत शंभरच्या दोनशे कशा होतील, दोनशेच्या तीनशे कशा होतील याचा विचार करू लागला आणि अर्थातच त्या भानगडीत दुःखी राहू लागला. आपल्याला मिळतने त्या गोष्टींमध्ये सुखी राहायचं सोडून आपाप आपली तुलना इतरांशी करू लागतो. आपल्याला काही मिळालं की त्याचा आनंद घ्यायचा सोडून ते कसं वाढेल याचाच विचार करत राहतो. वास्तविक पाहता आपली परिस्थिती अनेकांपेक्षा उत्तम असू शकते, पण आपण मात्र आपल्याहून अधिक गोष्टी असलेल्याशी आपली तुलना करून स्वतःलाच दुःखी करून घेतो. माझ्या बाळा, आज मी तुला तुझ्या जीवनाचे ते सत्य सांगणार आहे, जे सत्य जाणून घेणे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही तुमच्या देवाला निराश केला असेल तर लक्षात ठेवा, माझी वाईट नजर तुमचे जीवन अंधारात नेऊ शकते. आणि हे फक्त त्यांच्यासोबत घडते जे चुकीचे मार्ग निवडतात आणि त्यावर चालतात. माझ्या मुला, तू नेहमी आनंदाच्या शोधात असतोस, पण आनंद तुझ्या हातात असतो. जर तुम्ही स्वतः तुमच्या अंतरात्म्यापासून ते बघितले तर तुम्हाला जो आनंद पाहायचा आहे तो दिसेल. पण तो आनंद मिळण्यासाठी तुम्ही केलेल्या कृतीत बदल करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्यासाठी काय बरोबर आणि काय अयोग्य हे तुम्हाला माहीत आहे, तरीही तुम्ही तुमच्या मनावर ताबा ठेवू शकत नाही, कारण तुमचे मन नेहमी चुकीच्या मार्गावर जाण्यासाठी तयार असते आणि तुम्ही तुमच्या मनाच्या प्रभावाखाली पडता आणि अशा चुका करता ज्या तुम्ही करू नये, कारण तुमचे मन खूप चंचल आहे आणि ते नेहमी चुकीच्या मार्गाकडे जाते. तुम्ही केलेल्या कृतीचे फळ तुम्हाला मिळते. स्वतःचा विचार करा, जर तुमच्या कृती वाईट असतील तर तुमचे जीवन चांगले कसे होईल? तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैसा हवा आहे, तुम्हाला शांती हवी आहे आणि तुम्हाला आनंद देणारा सर्व आनंद हवा आहे. तुमच्या आयुष्यातील तुमचे ध्येय काय आहे हे तुम्हाला साध्य करायचे आहे, हे जाणून घेण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केला आहे का? ध्येय नसलेले जीवन हे त्या भटक्यासारखे आहे जे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकत राहते. जर तुमच्या जीवनात कोणतेही ध्येय नसेल तर तुम्ही कोठेही पोचू शकत नाही.
कारण तुम्ही जे काही काम कराल ते ध्येय नसलेले असेल आणि जेव्हा हे पुन्हा पुन्हा घडते तेव्हा काही काळानंतर प्रत्येक नवीन कार्य तुम्हाला निरुपयोगी वाटेल आणि अशा प्रकारे तुम्ही आयुष्यभर भटकत राहाल. ना तुम्हाला योग्य प्रकारचा पैसा मिळवू शकणार आहे, ना तुम्हाला जो आनंद घ्यायचा आहे तो उपभोगता येणार नाही. म्हणून माझ्या मुलांनो, सर्वप्रथम तुमचे ध्येय तयार करा. माझे काम फक्त तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखण्याचे आहे, परंतु तुम्ही स्वतः जर चुकीच्या मार्गाने जाण्याचे ठरवले तर मी सुद्धा तुम्हाला थांबवू शकत नाही, कारण कर्म तुझे स्वतःचे आहे आणि जर तू वाईट कर्म केले तर तुला माझ्याकडून शिक्षा होईल. म्हणून माझ्या बाळा, अजून वेळ आहे, सावध राहा. जर तुम्ही इतरांना त्रास देत असाल तर आजपासून हे करणे बंद करा, कारण मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर प्रत्येकाला न्याय देतो. तुझ्या मागच्या जन्माच्या काही चांगल्या कर्मामुळेच तू माझ्या शिक्षेपासून वाचला आहेस, नाहीतर आतापर्यंत तुला माझ्या क्रोधाला सामोरे जावे लागले असते. तू माझं मूल आहेस आणि तुला योग्य मार्गावर आणणे हे माझे कर्तव्य आहे. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांना कधी दुखावले असेल तर आजच त्यांची माफी मागा, कारण जो त्यांच्या आई वडिलांना रडवतो तो कधीही सुखी राहत नाही. आणि जितक्या लवकर तुम्हाला हे समजेल तितक्या लवकर तुमचे आयुष्य चांगले होईल. आई वडिलांचा आशीर्वाद माणसाचा वाईट काही चांगल्या काळात बदलू शकतो आणि आई वडिलांचा शाप चांगला काही वाईट काळात बदलू शकतो. माझा राग फक्त त्यांच्यावर आहे जे त्यांचे काम चुकीचे करतात आणि इतरांचे नुकसान करतात. अशा लोकांना माझ्याकडून शिक्षा होऊ शकते. मी त्यांना कधीच माफ करणार नाही, म्हणून तुझे काम नीट कर.